मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करतो आणि या संमेलनाचे स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट के. डी. शिंदे सरांना विनंती करतो की त्यांनी स्वागतपर भाषण करावं. Advocate K. D. Shinde sir.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं हे दुसरं साहित्य संमेलन घेण्यात येत आहे. खरं म्हणजे साहित्य संमेलन हा शब्द उच्चारल्याबरोबर लोकांच्या भुवया उंचावतात, कारण साहित्य संमेलनात काय असतं? आत्तापर्यंतच्या साहित्य संमेलनामध्ये जे वर्तमानपत्रात बातम्या येतात त्यामध्ये अध्यक्ष, उद्घाटक यांचे रुसवे फुगवे, हिशोबातली भांडणं, हिशोब न देण्याचे प्रकार, गर्दी, उत्सव, जत्रा, उरूस असं स्वरूप आलेलं असतं. हे साहित्य संमेलन इतर प्रचलित साहित्य संमेलनापेक्षा वेगळं आहे, कारण दरवर्षी उरूस भरवला जातो तसा दरवर्षी हा उरूस भरवला जात नाही. प्रासंगिक स्वरूपानं इथं ही संमेलनं घेतली जातात. पहिलं साहित्य संमेलन जे घेतलं गेलं ते साहित्य संमेलन पिंपरी चिंचवडला, त्या शाखेला 20 वर्षे झाली म्हणून 2013ला घेतलं. आता अंधश्रद्धा निर्मूलनचे वार्तापत्र जे आहे सलग 25 वर्षे ते सांगलीतून प्रकाशित होतं, त्याला 25 वर्षे झाली म्हणून सांगलीत होतं. या साहित्य संमेलनाचे उद्घाटक ज्येष्ठ भाषातज्ञ गणेश देवी, प्रमुख पाहुणे आहा साळुंके सर, भवाळकर मॅडम आणि विचारमंचावरील सर्व पदाधिकारी, जमलेल्या बंधूंनो, खरं म्हणजे अनिस साहित्य संमेलन हे विवेकाची चळवळ पुढे नेणारं साहित्य संमेलन आहे. साहित्य संमेलनामधल्या उत्सवाचं स्वरूप या साहित्य संमेलनाला येऊ नये हे वैचारिक प्रबोधन आहे आणि ह्या वैचारिक प्रबोधनाला थोडंसं गांभीर्यानं सगळ्यांना घेण्याची गरज आहे. अनिसबाबत समज कमी आणि गैरसमज जास्त असाच धंदा आजपर्यंत झालेला आहे. समाज अज्ञानी आणि अंधश्रद्धा राहिला की समाजातल्या काही घटकाची दुकानदारी चालू राहते. खरं म्हणजे कोणतेही दुकान थाटायचं असलं, धंदा करायचा असला तर त्याला भांडवल लागतं. पण आपल्याकडे असा एक वर्ग आहे, त्यांना समाजामधली अंधश्रद्धा आणि अज्ञान हेच त्यांचं मुख्य भांडवल असतं आणि त्या भांडवलावरती ते स्वतःचा धंदा कायमपणे चालू करतात. त्या लोकांनी समाजाऐवजी गैरसमज पसरवले. अनिसबाबतचा पहिला गैरसमज असा की हे देवाधर्माच्या विरोधातले आहेत. डॉक्टर दाभोळकर नेहमी म्हणायचे की अनिस देवाधर्माच्या विरोधातली नाही, ही चळवळ कुठल्याही देवाच्या धर्माच्या विरोधात नाही. भारतीय राज्यघटनेनं भारतीय नागरिक हा विज्ञाननिष्ठ असावा असं सांगितलं आणि त्या विज्ञाननिष्ठ नागरिक बनावा, विवेकवादी माणूस बनावा यासाठी ही चळवळ सुरू केली. आजच्या या साहित्य संमेलनामध्ये ही चळवळ पुढे नेण्यासाठी काय करता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. खरं म्हणजे तुम्हा मंडळीचं स्वागत करताना आपला आनंद असा होतो की आपण इथं बाहेर स्टॉलवरची जर पुस्तकं बघितली तर त्या पुस्तकामध्ये दैववादी, नशीब आजमावणारी, आमिष दाखवणारी, स्वर्ग नरकाच्या बाता मारणारी असं कोणतंही साहित्य तुम्हाला इथं बघायला मिळणार नाही. इथं विवेकवादी, विज्ञाननिष्ठ असंच साहित्य बघायला मिळेल आणि खरी गरज त्याचीच आहे. आज समाज विवेकवादी आणि विज्ञाननिष्ठ बनावा यासाठीच आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही बुवा बापूंचा भांडाफोड करताना सुरू झाली. बुवा बापूंचा भांडाफोड करता करता इतर परिवर्तनवादी चळवळी या अंधश्रद्धा निर्मूलन समितीने हातात घेतल्या. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची फटाकेमुक्त दिवाळी ही या चळवळीचं यश आहे. होळी लहान आणि पोळी दान हे या चळवळीचं यश आहे. गणपतीचं विसर्जन वाहत्या पाण्यात करू नका, निर्माल्य कुंडातच टाका, वाहत्या पाण्यात टाकू नका, प्रदूषण रोखा, ही चळवळ यशस्वी झाली. या चळवळीला अनेक यशस्वी उपक्रमाचा इतिहास आहे. त्यापैकी गणपती दान करणे, होळीची पोळी दान करणे, फटाकेमुक्त दिवाळी करणे, त्याचबरोबर निर्माल्य कुंडात ठेवणे ही या चळवळीचं जसं यश आहे तसं सगळ्यात मोठं यश हे दोन कायदे करून आलेलं आहे. डॉक्टर दाभोळकरांच्या अथक प्रयत्नानं 18 वर्षाचा लढा, 18 वर्षाचा प्रदीर्घ लढा, सगळे आंदोलनाचे मार्ग चोखाळले आणि शेवटी डॉक्टरांचं बलिदान झालं. त्याच्यातून निर्माण झालेला कायदा तो जादूटोणा विरोधी कायदा आहे. खरं म्हणजे 1992 साली मांडलेला जसाच्या तसा जर कायदा आला असता तर बरं झालं असतं, पण त्यामध्ये फक्त शोषण करणाऱ्या अंधश्रद्धा ज्या आहेत त्या शोषण करणाऱ्या अंधश्रद्धा रोखण्यासाठी हा कायदा झाला. शोषण न करणाऱ्या अंधश्रद्धा खूप आहेत. शोषण न करणाऱ्या अंधश्रद्धेबाबत अजून कायदा व्हायचा आहे, पण शोषण करणाऱ्या अंधश्रद्धा रोखण्यासाठी हा कायदा झाला. डॉक्टर दाभोळकरांच्या मृत्यूनंतर जात पंचायत विरोधी करणाराही कायदा झाला. हे दोन कायदे हे या चळवळीचं फार मोठं यश आहे. अन्य चळवळीचं यश आहेच. या चळवळीचा आता निर्णय असा झालेला आहे की सर्व परिवर्तनवादी चळवळींना याबरोबर जोडून घ्यायचं आहे. सर्व परिवर्तनवादी चळवळींना याबरोबर जोडून घ्यायचं आहे आणि या संमेलनातून असा संदेश गेला पाहिजे की अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही जे काम करते ते विवेकवादी विज्ञाननिष्ठ काम करते, विवेकाचा आवाज बुलंद करण्यासाठी काम करते, देवाधर्माच्या विरोधातलीही नाही, संत महंतांच्या विरोधातलीही नाही, ही जरूर बुवा बापूंच्या विरोधातली आहे. पण बुवा बापू बी अलीकडे हुशार झालेत, त्यांनी आता भगवं घालून फसवायचं बंद केले. भगवं घालून विभूती लावून फसवणारे बुवा कमी झाले आणि सुटाबुटातले बुवा वाढले. ते आता येतात आणि घरच पाडायला सांगतात. शिकले सवरलेली माणसं या बोगस आभास निर्माण करणाऱ्या वास्तुशास्त्राच्या नादी लागली. बांधलेली घरं पाड, इकडं खिडकी तिकडं कर, इकडचा दरवाजा तिकडं कर, अशी शिकल्या सवरलेल्या माणसामध्ये ही अंधश्रद्धा आलेली आहे. पुढे जाऊन त्यांनी काही आभासी विज्ञानही पुढे आणले. आता विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती तीव्र करण्यासाठी काही सुटाबुटातले बुवा आलेत, ते करायला लागलेत. कुंडलिनी जागृत करणारे काही जण आलेत. ही अंधश्रद्धा आहे. आत्ता अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यासमोर जे आव्हान आहे ते आव्हान ह्या शोषण न करणाऱ्या किंवा श्रीमंतांचं शोषण करणाऱ्या ज्या घरं पाडणाऱ्या आहेत, हे जे सुडो सायन्स आहे या सुडो सायन्स विरुद्ध उभं राहण्याची गरज आहे. या संमेलनाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 350 शाखातून आलेल्या सर्व अनिस कार्यकर्त्यांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो. या संमेलनातून परत जाताना जी शिदोरी आपण विवेकाची नेणार आहात ती विवेकाची शिदोरी आपण न्यावी. आणि डॉक्टर दाभोळकरांच्या मृत्यूनंतर जो एक जी स्लोगन अनिसमध्ये आली की विवेकाचा आवाज बुलंद करूया, तो विवेकाचा आवाज आपण बुलंद कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.